कसं आहे तर पब्लिक, आता आपण चाललो गावडीकडं, तिला चारा सोडून देऊ. आता बेस्टपैकी सकाळचं वातावरण झालेलं आहे तयार. कशी मग आपली गाय, गायचा काही विषय नाही. गायला आलो आता घेऊन चरायला आणि तिचं काम चालू आहे आता चरायचं, ती इथं चरत आहे. तर आपण आता धरणातलं पाणी पिऊन येऊ. आणि इकडं आता सकाळचं वातावरण होईल दहा साडेदहाचं, ढग बिग यायले. आता परतीचा पाऊस येतो काय कानू, कारण की पावसाचं वातावरण बनून जायले. आणि आपलं धरण पण आता भरतच यायले, एक दीड फुटच बाकी आता भरायचं थोडंसं. धरणात पाणी वाढूच राहिलं थोडं थोडं थोडं. आणि पाऊस आला तर डायरेक्ट सांडवा कुदन, आणि सांडवा कुदायला फक्त अजून एक दीड फूट बाकी आहे. तर आपल्या धरणातलं पाणी पहा कसं आहे, आणि पुरी घाण वाहून जाईन मग सांडवा कुदल्यावर. पाला पाचोळा सोडून येईल इकडं, तरंगू राहिला. फक्त आता एवढं एक दीड फूट बाकी आहे. आणि धरणात एवढं भरमसाठ पाणी होऊन जायले, काही विशेष नाही मग धरणाचा. आणि आपली धरणाच्या खालूनच आपलं शेत आहे, आणि शेताचा नजारा तुम्ही पाहू शकतात कसा आहे. हे आपलं शेत आहे एवढं, ते तिकडं आपलं घर आहे. आणि आपण एवढी मक्का लावलेली आहे. आणि हे नारळाचं झाड आहे का, याच्या खालून कपास लावलेली आहे. तर कसं आहे पब्लिक, आणि आपली गाय एवढी खोडीची आहे ना, तिला इकडं चांगले ताटं टाकले म्या, तरी ती तिकडं खात होती. तिकडं तिकडून आणलं तिला इकडं वापिस एक खायला लावलं, अर्ध सोडून देते म्हणलं, बंद पाडाच नाही, भारतात संस्कृती आहे, ताटातलं बंद उष्ट पाडाच नाही. तिला वापिस इकडं आणलं नाही, नुसतं पानं पानं खाल्ली होती ना अर्ध अर्धले, तसेच सोडून दिले ते बाकीचे. आता ते पुरे खाल्लं उरलं तिला. हां, नाद नाही करायचा आपला. आणि धरणाच्या भीतीला सीताफळाचे झाडं लई आहे खेड्याच्या. सीताफळ असे आलेले आहे ना का विषय नाही, डोळे पडेल सीताफळ तर लगेच गायब होते, दिसत सुद्धा नाही कधी आले आणि कधी गेले. आता यांना डोळे पडले, पिकलेच पिकाला आले का हे पण गायब होऊन जातील. लोक ठेवीत नाही येणार जाणार आहे सीताफळ. सीताफळाची क्वालिटी आणि क्वांटिटी लय भयानी. फक्त मी तुम्हाला तर इडलचे एकच झाडं दाखवू राहिलो, पण भीतीवर पुऱ्या भीतीवर पन्नास साठ झाडं अशी नाशे. पब्लिक, आता आपण आलतो गावडीला चारा बिरा टाकून दुसऱ्या शेतात, आणि या शेतात आपल्याला सोलर पाहायला यायचं होतं आणि विहिरीत पाणी किती वाढलं हे पाहायला यायचं होतं आणि आपण त्यासाठी आलतो. तर आता आपण विहिरीत पाणी पाहायला चाललो आणि तुम्हाला पण दाखवतो मी पाणी, काही टेन्शन घेऊ नका. हे बघा तर पाणी, मग पाणी किती वाढलंय. पाणी तर आणखीन या कंगणी पाहून कमी झालेलं आहे, एवढं भरलं होतं आणखीन खाली गेलं ते. तर मग कसं आहे, आपण पाणी बिणी पाहिलं आता. आणि कसं आहे मग आपले गावाकडचा गारवा, गावाकडच्या गारव्याचा नाद नाही करायचा. आणि आपली मक्का आहे, तुम्ही म्हणशील या मक्का एवढं गबळ कसं काय, ते गबळ नाही, साडा साडा होतच राहतं एवढं गबळ उघडे पागडं. तर आणि मक्काची क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. तुम्हाला मक्का दाखवतो मी, हे बघा मक्का कणीस इकडं हे असे कणसं काही कामाच नाही राहत, ते एका झाडाला दोन दोन राहत्या, एकच कामाचं राहतं फक्त असं मोठंवालं, लहान काही कामाचं नसतं. तर कशी मग मक्का नाद करते काय. आणि वरती चिमण्यांचं खोपं बनवून चालू आहे, तुम्हाला दिसत असेल तर चिमण्या त्यांचं त्यांचं काम करते.
दादाच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
तर पब्लिक आता आपण आलो दुसऱ्या शेतातून वापस गावडीकडं. गावडीला आपण आता चारा घेऊन जाऊ. चारा घ्यायला जायची वाट पाहू शकता तुम्ही किती भयानक आहे चारा. म्हणजे गावडीला आपण आता शेंडी घेऊन येऊ मक्काचे या पुढच्या. आणि इकडं पण पाणी वाहतंय थोडंफार, कुदून चालू पडून आपल्याला. पण आता आपण शेंडी घ्यायला जाऊ. शेंडे तोडल्यावर शेंडे तोडून घ्या. कसं आहे शेंडे नाद करते काय गावडीचा, गावडी लगे पळतच येते आपल्याकडे. पण आपल्याला तिला टाकाच नाही, ते घरी घेऊन जायचे संध्याकाळच्या याला. ती आता चरू राहिली, चरू द्या तिला आता. तर गाईज आता संध्याकाळचा वेळ झालेला आहे, तुम्ही वातावरण पाहू शकतात, असं ढगबीग आलेलं आहे, काही विशेष नाही ढगाचं. तर नाद करते काय गावाकडचं वातावरण खतरनाक. आपली गाय गेली पाणी प्यायला खाली धरणात, ती काही पाणी पित नाही पण खाऊन येईन तिकडून चारा चुरा. धरणातलं पाणी वाढू राहिलं दिवसेंदिवस. पाऊस आला तर लगेच सांडवा कुदणार, नाद करते काय. दररोज संध्याकाळ तर येत राहणार, पण तुम्ही आपल्याला सबस्क्राईब करून टाका. लवकरात लवकर आपल्याला वन के सबस्क्राईब करायचे तुमच्या आशीर्वादाने, म्हणजे लवकरात लवकर आपल्याला पुढचे नवीन नवीन व्हिडिओ टाकायला जर चांगलं वाटेल.